हॅलो.
तपासलं आणि तपासणीतनं असंच निष्कर्ष येतोय की त्यांना डिहायड्रेशन झालेलं आहे आणि डिहायड्रेशनमुळे त्यांच्या हाताला थरकाप येत आहे. बाकी भूक व्यवस्थित आहे त्यांची.
आवाज येतोय का?
थोडं क्षाराचं प्रमाण शरीरातलं कमी झालेलं दिसतंय, ग्लुकोज कमी झालेलं दिसतंय आणि त्याचा थकवा त्यांना जास्त आलेला आहे.
हॅलो.
त्यांना पूर्ण विश्रांतीची गरज आहे आणि थोडंसं IV सलाईनमधनं थोडं ग्लुकोज वगैरे दिल्यानंतर त्यांची प्रकृती स्थिर होईल, याचं काळजी करण्याचं त्यांची आग्रह आहे. आता त्यांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला आहे.
नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे ना?
आहे. हृदयाचे ठोके 76 साधारण पडत आहेत. नॉर्मल सायनस रिदम आहे. इंटरवल चांगला आहे. त्यांचा रक्तदाब थोडासा कमी बाजूला राहतो. डिहायड्रेशनचे भरपूर हे सायन्स आहेत त्यांच्यामध्ये आणि कदाचित साखर पण कमी असलेली शक्यता आहे. आपण इथेच त्यांना सलाईन लावून ट्रीट करणार.
नाही, महाराष्ट्र अख्खा बघतोय त्यांना, म्हणून प्रश्न हा आहे की फार काही सिरियस नाही आहे ना?
नाही, सिरियस निश्चितच नाही आहे, पण डिहायड्रेशन मात्र आहे.
काय रिपोर्ट?
ECG चांगला आहे सुदैवानं. त्यांना जे मसल क्रॅम्प्स येतात ते मात्र सिव्हिअर डिहायड्रेशनमुळे आहे.